आस्था फाऊंडेशन आस्था रोटी बँक सोलापूर यांच्या वतीने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिलारत्न पुरस्कार देऊन साजरा करण्यात आला. ह्या कार्यक्रमासाठी अध्यक्षा मीनाताई गायकवाड, उषाताई सुरेश पाटील, ॲडव्होकेट नीता मंकणी मॅडम, सुनीता भस्मे, बाळासाहेब वाघमारे, राजाभाऊ हौशेट्टी, ब्रह्मा निकंबे हे प्रमुख पाहुण्याच्या हस्ते प्रथम क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन केले. मान्यवरांचे सत्कार समारंभ झाले. नंतर प्रमुख नंतर डॉक्टर मीना गायकवाड यांचे भाषण झाले व सुनीता भस्मे यांचेही भाषण झाले. त्यावेळी अध्यक्ष डॉक्टर मीना गायकवाड मॅडम यांनी आपल्या मनोगतात म्हणाल्या, 1943 पासून भारतात महिला दिन साजरा करण्यात येऊ लागला. भारतातील पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज मी येथे बोलू शकत आहे व तुम्ही इथे आहात. आपण मोकळे श्वास घेऊ शकत आहेत. स्त्री मुक्तीचे जाहीरनाम्याच्या तयार केला त्यावेळी जर ते मान्य केला गेला नाही तरी हळूहळू त्यातील सर्व कायदा पारित करण्यात आले. आस्था फाउंडेशनच्या माध्यमातून आस्था रोटी बँक चालवली जात. त्यातून दररोज गरजू लोकांना जेवण पुरवले जाते. या कार्याची नोंद ग्रिनीज वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतले जावे असे मत त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. सर्व या आस्था रोटी बँकेच्या कार्यकारिणीच्या कामाचे कौतुक केले व समाजातील लोकांना आवाहन करून आस्था रोटी बँकेला मदत करण्याचे आवाहन केले. सुनीता भस्मे यांनी आपल्या भाषणात आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, समाजामध्ये असेही संस्था आहेत की जे तळागाळातील लोकांना मदत करते व त्यांच्या आणि अर्चनावेळी धावून जाणारी संस्था म्हणजे आस्था फाऊंडेशन संस्था रोटरी बँक. आस्था फाउंडेशनचे मार्गदर्शक श्री राजाभाऊ हौशेट्टी, श्री विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मेहता, पुष्कळ पुकाळे, ज्योत्स्ना सोलापूरकर, मंगल पांढरे, विद्या माने, रेणुका कांबळे, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, नीता संगीता छंचुरे, अनिल तालिकोटी हे सर्वजण उपस्थित होते. सोलापूरमधील निराधार आश्रम, अंध, अपंग व निराधार आजीबरोबर विविध खेळाचे आयोजित करण्यात आले होते.